तर हॅलो मित्रांनो, आज तुम्हाला माहित आहे का काय आहे तर कमेंटमध्ये सांगा. तर मग मी न पेला गरम गरम मस्त चाय फुकू फुकू. आम्ही काळा चाय पेतो बाप्पा, पांढरा चाय ना ऍसिडिटी होते. टाकले आपले जुते, घातले का निघालं. मग मी कुठं चाललो तुम्हाला माहित आहे का? काढली आपली बुरबुर का बुरबुर बसलं का चाललं मग मराठी शाळेमध्ये. तुम्हाला माहितच झालं असेल आज काय आहे तर. आज आहे आंतरराष्ट्रीय योगा दिवस. ठेवली आपली बुरबुर, मॅडमले बी हाय हाय करून टाकला न. हे आमचे मग शाळेचे टकले टुकले पोरं मला हाय करून राहिले न. आज आम्ही करणार आहोत योगा. पहिलं तर पीटीच चालू केली बाप्पा. अंगणवाडीच्या सेविका बी आल्या होत्या आमच्याकडं. मी म्हणलं पोराले एका नाकानं श्वास घ्या न एका नाकानं सोडा. पोरं का करतो, एका नाकानं श्वास घेत होते, दुसऱ्या नाकानं शेंबूड काढत होते. मग मी त्यांना योगा करू करू दाखवत होतो, मले सगळे फॉलो करत होते. न अर्धा योगा तर मले बी नाही माहित. मास्तरले विचारत जाव, मास्तर मला सांगत जाय, तसे तसे मी सांगत जाव. पार झोपू झोपू योगा करूनच टाकला का पुरा. काय म्हणा, या योगाले कोणता योगा म्हणते ते सांगा बरं, मले बी नाही माहित. काय म्हणा, योगा करायला मजा मस्त येत होती बाप्पा. सगीसा योगा येते का तुम्हाला उलटा पुलटा? एकाच दिवशी योगा करून पार आपले नट बोट ढिले करून टाकत आहो. बसून तर योगा करायचं होतं, मी तर झोपू झोपू योगा केला. आम्हा गरीबाच्या पोराला योगा करायची गरजच नाही, तो पहिलंच फिट राहते. तरी बी शरीर चांगलं राहण्यासाठी योगा करणं जरुरी आहे. मग तंगड्यात तंगड्या टाकून इकडे खिचला. आज मला माहित झालं योगाचे एवढे सारे प्रकार राहते म्हणून. मग आम्ही चालू केला तितलीवाला योगा. पायाला एका जागी जमा केलो ना, पार उडवत होतो त्याले मस्त तितलीवानी. आमच्या सोबत अंगणवाडीच्या सेविका बी होत्या मस्त. हा तर थोडासा योगा झाला, तुम्हाला बहुत सारा योगा दाखवायचा आहे. थांबा, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. टाटा.